हॅलो, तर सगळ्यात आधी सगळ्यांनी नारळ पाणी प्यायला या. हे छोटासा एक व्हिडिओ होता संडेचा, तो मी ह्याच्यामध्ये ॲड केला.
तर हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा आज थोडंसं म्हटलं संध्याकाळचं रुटीन शेअर करावं.
घर आणि घरातला पसारा काही संपता संपत नाही बरं का. आणि त्यात जर तुमच्या घरी लहान मुलं असतील तर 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 मग विचारायलाच नको. पण हा पसारा करून द्यावा पण लागतो मुलांना. जर मुलांना आपल्या मोबाईल किंवा टी व्ही फ्री ठेवायचा असेल तर हे सगळं पसारा आपल्याला आवरायला नंतर आवरावाच लागतो. कारण जर मी ज्या वेळेला काहीतरी व्हिडिओ बनवत असते किंवा व्हिडिओ एडिट वगैरे चाललेला असतो त्यावेळेला आमच्या अंशू असंच सगळा पसारा वगैरे काढून खेळत बसलेले असते. ते मोबाईल टी व्हीपेक्षा कधीही बेटर की असा पसारा करून ठेवायला. आणि त्यामुळं हे सगळं करण्याच्या नादात मला असा काही जास्त वेळ वेळ पण मिळेना मिळेना झाला आहे आजकाल. तर तुमच्याकडं पण असंच असतं का? हे सगळं खेळणे वगैरे असेच असतात का? मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता संध्याकाळी तयार करायच्या आधी, स्वयंपाकाची वगैरे तयारी करायच्या आधी म्हटलं सगळं घर वगैरे आवरून घ्यावं. अंशू आमची खेळत होती बाहेर, तोपर्यंत म्हटलं हे सगळं करून घ्यावं. आणि हे जरी किती वेळ असतो हा बरं का, घर कितीही स्वच्छ केलं ना तरी थोड्या वेळानं हा पसारा नंतर हा असाच असतो. आणि हे गंमत म्हणजे हे बघा, ही आम एक पिशवी आहे आणि या पिशवीमध्ये आमच्या अंशूनं काय काय भरून ठेवलेलं आहे. तिचे बु सगळे बुक्स, नंतर खेळणी, अजून काय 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 असतील ते सगळे याच्यात भरून ठेवले. तर हा सगळा असा पसारा तिचं करण्याचं काम असतं. बॉल वगैरे घरातलं काहीच ठेवत नाही, सारखं काहीतरी पि एखाद्या ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये भरून ठेवा, नाहीतर काय असं तिचं नेहमी चाललेलं असतं. तर तुम्ही कसं मॅनेज करता किंवा घरातलं कसं करता मला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मला देखील काहीतरी हेल्प होईल. तर इथं सगळं माझं घर वगैरे आवरायला जरा खूप जास्त वेळ गेला. बाहेरची सगळी घ खेळणी घरात आणायची, घरातली सगळी बाहेर, हे असं पण चाललेलं असतं. तर तेच आवरता आवरता आहे ना कधी एक दोन तास निघून जातात, काही समजत पण नाही. हा हॉलमध्येच एवढा पसारा केलेला होता, नंतर आतमध्ये ते, आणि जेवढा आतमध्ये असतो ना तेवढा बाहेर पण तेवढाच पसारा असतो बरं का आमच्या अंशूचा.
तर घर आवरत आवरत म्हटलं आता आवरत का आपण काहीतरी स्वयंपाकाची पण तयारी चालू करावी. तर मग इकडं मग आधी म्हटलं भात वगैरे तर घा घालावा. तर भात आहे तो मी असा पातेल्यामध्येच करते, पातेल्यामध्येच करते. आणि त्यात नेमकं लायटर पण खराब झालेलं होतं, त्यामुळं आता माचीसनंच चाल काम आपलं चालू ठेवावं लागत होतं. तर कुकरपेक्षा आपला मा पातेल्यात पण खूप छान होतं बरं का. आणि तेवढाच थोडा जास्त कोणी खात नसल्यामुळं मग थोडासाच करावा लागतो. आणि हा असा भात बनवताना मी नेहमी थोडंसं त्याच्यामध्ये जिरं टाकते आणि थोडंसं त्याच्यावरती आणि तेल, तर यानं खूप छान भात होतो. अशा पद्धतीने मी नेहमी म्हणजे टाकत असते रोज. आणि आमच्या अंशूला पण जिरं खूप आवडतात, त्यामुळं मग असं पण करून बघा एकदा, भात खूप छान लागतो. तर इकडं त्याच्यानंतर माझी चाललेली होती भाजीची तयारी. तर आज मी नेमक्या चकुल्या बनवणार होती. तर चकुल्या बनवता का तुम्ही, नक्की मला कमेंट करून सांगा. तर हे बघा इथं मी पहिला डाळ शिजवून घेतलेली होती. तर आता मुगाची डाळ मी याच्यामध्ये टाकते. तर म्हटलं पहिला फोडणी देऊन घ्यावी. तर फोडणीसाठी मस्त जिरं, लसूण खोबऱ्याची छान फोडणी दिली. लसूण खोबऱ्यानं पण भाजीला टेस्ट छान येते. आणि याच्यात थोडीशी कोथिंबीर असेल आणि ती तर गावाकडची कोथिंबीर असेल ना गावरान, तर तर खूप छान लागतं. तर तुम्ही बनवता का कधी? तर माझ्याकडे ना नेहमी दर सोमवारी म्हणजे दर सोमवारी आमच्याकडे राहायचे बरं का चकुल्या. आठवड्यातून हा एक मेनू ठरलेलाच असायचा, त्यामुळं मला पहिल्यापासून आवडतात ह्या अशा चकुल्या खायला. तर याच्यामध्ये मिरची टाकून म्हणजे बनवतो बरं का. तर मी याच्यामध्ये मिरची नाही तर लाल तिखट टाकलेलं होतं. लाल तिखट, थोडीशी हळद, त्यामुळे पण लाल तिखटवाली पण भाजी खूप छान होते. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता नक्की मला सांगा. छान अशी फोडणी तर देऊन झाली. आता फक्त याच्यामध्ये आपल्या चपाती एक लाटून त्याच्यामध्ये कट कट करून टाकायचे. तर इथं बघा मी प-, पहिल्या चपाती एक छान लाटून घेतली आणि चपाती लाटल्यानंतर हे चाकूने छान कट केलं. आणि कट करून तुम्ही चाकूने नाही तर आपल्या घरातलं जे उलतान वगैरे असतं त्यांना पण छान कट करता येतं बरं का. आणि ह्या इतक्या छान लागतात ना, म्हणजे याला काही, काही ठिकाणी वरणफळ असं देखील म्हणतात. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बोलत असतात. तर आमच्या इकडे तर याला चकोल्या म्हणतात. तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंट करून सांगत चला.
तर इकडे बघू शकता छान अशा माझ्या चकुल्या रेडी झाल्या आणि आता आम्ही जेवायला बसतो. तर मस्त आता एन्जॉय करतो. तुम्ही पण एकदा करून बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. बाय.